आचारसंहितेचं उल्लंघन आपल्याला या ठिकाणी करायचं नाही, म्हणून आपण या ठिकाणी
आपल्या सर्वांचे दैवत आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज, तसेच आपले दुसरे दैवत श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज यांचं या ठिकाणी आगमन झालंय. त्यांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत आपल्या सर्वांच्या वतीनं करतो.
श्रीमंत छत्रपती महाराजांचा, श्रीमंत छत्रपती शिवाजी बाबांचा. या ठिकाणी आपले लाडके खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, तसेच आपले सातारा चौलीचे आणि या विभागाचे अजिंक्यतारा समोर शिल्प आमदार शिवराज बाबा या दोन्ही महाराजांचे या ठिकाणी दादाला समर्पित करतील. सुनील दादा काटकर, माजी शिक्षणमंत्री यांचं या ठिकाणी मंचाच्या वतीनं सहर्ष स्वागत. दादांनी या सभेला संमत करायचं. सर्वांनी पुढे बसून घ्या. सर्वांना विनंती आहे, बसून घ्या.
या ठिकाणी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज तसंच श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. खरं
महान आचारसंहितेचा कालखंड. नितीन पुढे या. नितीन साळुंके आदरणीय पुढे या. माळीनगर मुंडेवाडी यांच्याकडून सत्कार. पटकन चला, आचारसंहितेचं बंधन खाली हवे. वर इकडं.
कुटुंबाची आर्थिक उन्नतीचं वाढ करायची असेल.
पाऊल असणार आहे. अजिबात सुद्धा काही बोलायचंच नाही. परंतु मला ज्या वेळेला मी त्यांना भेटायला गेलो त्यावेळेला मला त्यांनी सांगितलं.
टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की आज या ठिकाणी जे व्यासपीठावर दोन्ही महाराजांना मानणारी सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यातली काही अनुपस्थित सुद्धा या ठिकाणी दिसत आहेत. मला तर त्यांच्याविषयी अजिबात सुद्धा काही बोलायचंच नाही. परंतु मला ज्या वेळेला मी त्यांना भेटायला गेलो त्यावेळेला मला त्यांनी सांगितलं, म्हणजे दादा तुम्हाला जर तिकीट मिळलं तरच लढा, अपक्ष वगैरे ह्या वेळेला लढू नका, आणि जर तुम्हाला तिकीट मिळलं तर आम्ही तुमच्या पुढं 10 पावलं असणार आहे.
त्यांना असं वाटत होतं इथं तिकीटच मिळणार नाही, पण त्यांना अजून कुठं माहितीये माझ्या मागं उदयन महाराज आणि शिवेंद्रराजे भोसले दोघेही होते. त्यामुळं जे म्हणतो उद्या मिळालं नाही, नसतं मिळालं, अहो तुमचंच काम करणार होतो, तिकीट मिळालं नाही तर काय करायचं? म्हणजे अशा पद्धतीची भूमिका घेणारी काही मंडळी आहेत, पण ती संख्या फार कमी आहे. आणि मी आज सांगतो तुम्हाला, आज पण नाही उद्या पण कधीच आपल्याला त्यांच्याविषयी काय बोलायचं नाही. शेवटी लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये ज्याचा त्याचा तो अधिकार आहे. परंतु हा कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आज समोरासमोर इलेक्शन झालं, त्यामध्ये सुद्धा दोन्ही महाराजांचा या ठिकाणी अतिशय मोलाचा वाटा आहे. आज हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला मिळण्यासाठी सुद्धा दोघांनी अतिशय ताकदीनं या ठिकाणी हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला घेतला. आज फक्त भारतीय जनता पार्टी 154 मतदारसंघ लढवते आणि ह्या 154 मध्ये जो कराड उत्तर आहे हे आज दोन्ही महाराजांमुळे या ठिकाणी आहे. ना मनोज घोरपडेंना जे तिकीट आहे त्यामध्ये या दोघांची ताकद लागली आणि सर्वसामान्य जनतेनं या ठिकाणी ओळखलेलं आहे. मी या दोन्ही जिल्हा परिषद गटाचा दौरा केला. खरं तर महाराज साहेब, मी रोज 30-35 किलोमीटर चालतो. रोज 17 गावात 2 किलोमीटर जरी पकडलं तरी 35-40 किलोमीटर होतात. पण हे चालायची काय गरज पण नव्हती तशी इथं, का तर आज दोन्ही महाराजांचा आशीर्वाद आहे. माझ्याशी या सगळ्या लोकांची नाळ अतिशय चांगल्या पद्धतीची आहे. पण मी त्यांना सांगितलं की बाबांनो, या ठिकाणी ज्या वेळेला आपण त्या मतदारसंघातील गावामधून जात असतो त्यावेळेला आपल्या लक्षात येतंय की खाली काय परिस्थिती रस्त्याची आहे, काय परिस्थिती गटरची आहे, काय परिस्थिती त्या गावाला पाण्याची, पिण्याच्या पाण्याची आहे, त्या शेतीच्या पाण्याची आहे. पण इतकी भयानक परिस्थिती आहे बाबा. इकडं आपण जर सातारा विधानसभेत जर आलं ना, तुम्ही मध्ये बांधकाम मंत्री ज्यावेळेला रवींद्रजी चव्हाण आले त्यावेळेला म्हणले माझ्याकडे आता रस्ता करायचा म्हणलं तर रस्त्याला पैसे टाकायला जागा नाही, मी सगळीकडे आता रुंदीकरण करतोय. पण आमच्याकडे 3 मीटरचा रस्ता सुद्धा ह्या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये कुठेही सरळ नाही. ज्या ज्या ठिकाणी आपल्या शासनाच्या माध्यमातून काही ठिकाणी निधी आणण्यामध्ये यश आलं त्या ठिकाणी जरा बरी परिस्थिती दिसते. म्हणजे अशा पद्धतीनं ना कुठल्या पाण्याकडे लक्ष आहे, ना कुठल्या रस्त्याकडे लक्ष आहे. पण आज आपण ज्यावेळेस इथून जातो त्यावेळेला 5 वर्षानंतर आपल्याला या ठिकाणी अवलोकन करता आलं पाहिजे की आपण या 5 वर्षामध्ये या ठिकाणी काय काम करू शकलो, काय करू शकलो नाही.
अशा पद्धतीनं या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये जातोय, त्या त्या ठिकाणी लोक अतिशय उत्स्फूर्तपणे बाहेर येत आहेत, गावागावातील गट तट विसरत आहेत आणि ह्या वेळेला बाबा आम्हाला बदल करायचा, 25 वर्ष आम्ही भरपूर झेललेलं आहे, आता इथनं पुढे आम्हाला हे काही सहन होत नाही. आज कराड तालुक्यामध्ये मसूर जिल्हा परिषद गटाचा दौरा केला, किवळमध्ये गेलो, या किवळमध्ये ज्या आम्ही पहिलं जायचो 20-25% लोक बरोबर येत नव्हती, आज त्या ठिकाणी 800-900चा मॉब त्या ठिकाणी बरोबर होता. म्हणजे अशी गावाच्या गाव आणि तीन तीन पार्ट्या एका एका गावातल्या एकत्र येत आहेत आणि या ठिकाणी पाठिंबा देत आहेत. आता या ठिकाणी हरपळवाडीची मुलं आली, 124 जण या ठिकाणी आले आणि सगळे तरुण मुलं आज या ठिकाणी एकत्र आले आणि आम्ही ठरवलं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलवायचंय. आज जर आपण बघितलं तर मी बाहेरचं काय बोलणार नाही. हनबरवाडी धनगरवाडी योजना 1995 ते 2000 सालामध्ये त्या योजनेला मंजुरी मिळालेली आहे. पण 25 वर्षामध्ये चकार शब्द म्हणजे आमच्या पाण्यासाठी आमदारांना कधी काढला नाही. तुमच्या माध्यमातून या ठिकाणी फडणवीस साहेबांनी शब्द दिला आहे, तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला या ठिकाणी आमदार केल्याशिवाय राहणार नाही, कारण तुम्हाला जर नाही आमदार केलं तर आम्हाला कधीच पाणी मिळणार नाही. अशा पद्धतीनं आज कोरेगाव तालुक्यामध्ये गेलं तरी त्याच पद्धतीचा प्रतिसाद आहे. आज पलीकडे जायगाव असेल, कनेरखेड असेल, दोन्ही दोन्ही गट एकत्र आले तर आज आपल्या बरोबर काम करतायत. खटाव तालुक्यात काल होतो, खटाव तालुक्यामध्ये सुद्धा त्याच पद्धतीचा प्रतिसाद आहे, कराड तालुक्यामध्ये त्याच पद्धतीचा प्रतिसाद आहे. साताऱ्यामध्ये तर शेवटी किती केलं तर ते आपली सगळी जिव्हाळ्याची मंडळी आहेत आणि आज त्या ठिकाणी ह्या जनतेने या ठिकाणी हे इलेक्शन हातामध्ये घेतलंय आणि त्याला साथ या दोन्ही महाराजांची आपल्याला असल्यामुळं या ठिकाणी उच्चांकी मतदान 100% या सातारा तालुक्यामधून सुद्धा होणार आहे. परंतु काही मंडळी या ठिकाणी थोडस वेगळं वेगळं काहीतरी समाजामध्ये पेरण्याचं काम करतात, नाहीतर खरं तर आज नागठाणमध्ये सभा घेण्याची सुद्धा काही गरजच नव्हती. परंतु या ठिकाणी मी महाराजांना विनंती केली दोन्ही की तुम्ही थोडस नागठाणेमध्ये आलं पाहिजे आणि विनाकारण जे काय या ठिकाणी नरेटिव्ह पसरवले जातात ते आपल्याला थांबवले पाहिजेत, कारण आता परिस्थिती अतिशय योग्य आहे आणि ह्या वेळेला 100% या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये बदलाच्या दिशेने जनता सुद्धा ह्या जनता येणाऱ्या 23 तारखेला 100% बदल करणार आहे आणि त्या दिशेनं जाण्यासाठी आपलं या ठिकाणी कुठलीही कसर यामध्ये राहता कामा नये आणि या भूमिकेतनं आपण या ठिकाणी आज या नागठाणे नगरीमध्ये दोन्ही महाराजांना बोलवून या ठिकाणी सभा लावलेली आहे.
आत्ताच्या परिस्थितीत मनोज दादाला वर पण सगळी देव माणसं आहेत आणि समोर पण, कारण कुठला एखादा देव हलला हे अशा परिस्थितीमध्ये दादा काय मी काय, आम्ही दोघं पण तारेवरची कसरत असते. त्यामुळे वर खाली असणारे सगळे देव, देवांचे देव महादेव अशी सर्व प्रमुख मंडळी, सगळ्यांचं मी आता नामोल्लेख करू शकत नाही, कारण वेळ फार कमी आहे, महाराजांना बोलायचंय. पण आज आपण सगळेजण इथं एकत्र आलोय मनोज दादांना विजयी करण्यासाठी. जे मगाशी दादांनी सांगितले की गुलाल आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच्यासाठी ही आता म्हणजे प्रचाराच्या ह्याच्यातली आता अंतिम टप्प्यातली सभा आता ही आहे असं म्हटलेलं म्हणायला लागेल. आणि म्हणून इथनं जाताना मला वाटतं प्रत्येकानं निर्धार करून गेला पाहिजे की सातारा तालुक्यातलं कराड उत्तरमध्ये असणारं जे काही मतदान आहे ते मोठ्या संख्येनं मनोजदादांना पडल आणि मनोजदादा आमदार म्हणून या मतदारसंघाचे प्रतिनिधी म्हणून निवडून येतील. हा निर्धार करून आपल्याला आपल्या गावामध्ये जायचंय. आपल्याला जर विकास पाहिजे असेल, दादांनी जे काही सगळं सांगितलं, रस्ते पाहिजे असतील, आपल्याला पिण्याच्या पाण्याच्या, शेतीच्या पाण्याची सोय करून पाहिजे असेल, आपल्याला आरोग्याच्या सेवा चांगल्या करून पाहिजे असतील, शाळा, अंगणवाड्या, सगळं जर आपल्याला करून पाहिजे असेल तर शेवटी महायुतीबरोबर आपल्याला राहिलं पाहिजे. कारण उद्याचं महाराष्ट्रातलं सरकार हे महायुतीचं आहे हे लक्षात ठेवा. आज परिस्थिती लोकसभेला जी होती, लोकसभेच्या ह्याच्यानंतर ती आता बदललेली आहे. आज महाराष्ट्रात भाजपचं आणि महायुतीचं सरकार येणार आहे ही वस्तुस्थिती आता सगळीकडे बघायला मिळते. आता ही कोणी महायुतीच्या याला अडवू शकत नाहीत या आघाडीवाले, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग सत्तेपासून आपण लांब राहून चालणार नाही, सत्तेपासून आपला मतदारसंघ लांब ठेवून चालणार नाही. केंद्र सरकार भाजपच्या विचाराचं आहे, राज्य सरकार भाजपच्या विचाराचं येणार आहे, त्यामुळं आपला आमदार सुद्धा भाजपचा पाहिजे हे सर्व मतदार बंधू भगिनींनी लक्षात ठेवा. आणि म्हणून मनोज दादांच्या मागं सगळ्यांनी ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. गट तट असतात गावामध्ये, थोडेफार भावकी वाद, ग्रामपंचायत, सोसायटी, सगळ्या गोष्टी असतात. आणि त्यात आपला तालुका आता तसा बघितला तर सगळ्या मनोज दादांकडे जो मतदारसंघ आहे तो सगळ्या बागायतदार लोकांचा मतदारसंघ आहे, तिथं कोणच कुणाला कमी नाही. आणि मी चांगलं होतं, कारखाना लोन चांगला देतो, त्यामुळे तशी तुम्ही तक्रार पण करू शकत नाही कोण. त्यामुळे सगळी म्हणजे काय म्हणायचं, जशाच तशी अगदी काय पैलवानाला काय म्हणतात, ते बाबाला, समृद्धी बाबाला विचारलं पाहिजे की आता हे असे डायलॉग मारतात, आम्हाला काहीच लिहून देत नाही. एखाद्या सभेला आम्हाला दोघांना लिहून द्या काय तर शेरबीर काय तर, मग ते एखादे गाणं मागं 440 काढलं होतं तसं आमच्यासाठी काय तर काढ. पण आज एक आहे, जवळ गमतीचा भाग जरी झाला तरी मतदार बंधू भगिनींनो, आपण लक्षात ठेवा की आज आपल्याला दिलंय कोणी, आज आपल्याला महायुतीनं दिलंय हे विसरू नका. आपल्याला शेती पंपाची माफी कोणी दिली? भाजपनं दिली, देवेंद्र फडणवीसांनी दिली. आज आपल्याला शून्य बिल आपल्या हातामध्ये पडले, शून्य माफी काही एक महिन्याची 2 महिन्याची नाही, पूर्ण थकबाकी आपली जी आहे शेती पंपाची माफ झाली पूर्ण. आज मी माझ्या मतदारसंघात बामणोलीला परवा प्रचार, तिथं तिथल्या शेतकऱ्यांनी सांगितलं की 5 कोटी रुपये त्या गावातले वीज बिल माफ झाले. किती? 5 कोटी रुपये. हे झालं जावळी तालुक्यातल्या बामणोली सारख्या गावातलं. तुम्ही विचार करा नागठाण्यातलं काय असेल. नाही खरं ना, गाव मोठं आहे, बागायत आहे, ते बामणोली गाव एवढंच आहे, बामणोली आपल्यापेक्षा तर छोटं आहे, त्या ठिकाणी ऊस बागायत आहे, पण तिथं जर एवढे पैसे माफ झाले तर नागठाण्यातली माफी केवढी मिळाली असेल ह्याचा विचार करा तुम्ही नुसता. हा आकडा माझ्याकडे नाही आहे. 20 कोटी रुपये माफ झाले. 20 कोटी रुपये भाजपनं देवेंद्र फडणवीसांनी आपले एका गावातले माफ केले. एक गाव नागठाणे, नागठाण्यातनं जावं पाडळी, पाडळीत किती माफी असेल तिथं जाऊन बघा. म्हणजे जर सगळा भाग बघितला तर मला वाटतं 100-125 कोटी रुपये किंवा जास्त भाजप सरकारनं आपले शेतकऱ्यांचे माफ करून दिले. आणि मग ह्याचा विचार आपण करणार आहे का नाही की आपल्याला जे देतंय, आज लाडकी बहीण योजना आपल्याला दिली, आता 1500 नंतर बहिणीनो मतदान तर तुम्ही करणार आहे आम्हाला माहिती आहे, आम्हाला तर काळजी नाही तुमची, आता काळजी आम्हाला फक्त इकडे बसलेल्यांची. त्यामुळे आणि तुम्ही मतदान केलंय, आपलं सरकार येतंय, 23 तारखेला 2100 रुपयाचा हप्ता तुम्ही घ्यायचा बहिणींनी सगळ्यांना जाहीरच केलेला आहे, त्यामुळे काळजी करू नका. हो, माझी विनंती एवढीच आहे, वेळ घेत नाही. माझी विनंती आपल्याला एवढीच आहे की कोण काय सांगतंय बोलतंय ह्याच्याकडं फार न करता आता एक आपण निश्चय केला पाहिजे, निर्धार केला पाहिजे की यावेळेला मनोज दादांसारखं तरुण नेतृत्व हे विधानसभेमध्ये आपल्याला पाठवायचंय. गुलाल हा भाजपच्याच कार्यकर्त्यांच्या अंगावर दिसला पाहिजे की आपण सगळ्यांनी ठरवून गावामध्ये जावं. आम्ही सर्वजण मनोज दादांच्या विजयासाठी दादांबरोबर आहोत. पूर्ण महाराज असतील, मी असेल, आम्ही पूर्ण जे काय आमच्याकडनं ताकद म्हणा, जे काही सहकार्य म्हणा, काही म्हणा, जे काही करता येईल ते नक्की महायुतीसाठी, मनोजदादांसाठी, भाजपचे आम्ही सर्व जबाबदार पदाधिकारी आहोत. भाजपसाठी आम्ही पूर्णपणे ताकद मनोजदादांच्या मागे नक्की लावू, लावलेलीच आहे, लावू, अजून पण लावू, हे या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. आणि मनोजदादांना परत एकदा त्यांचं चिन्ह कमळ आहे, मला वाटतं कितव्या नंबरला, 2 नंबरला दादांचं नाव आहे. कमळाचं चिन्ह बघायचं, 2 नंबरचं हे आणि बटन दाबायचं, एवढं लक्षात ठेवा. आणि त्याप्रमाणे दादांना सगळ्यांनी निवडून आणा ही विनंती करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनोज दादांना का निवडून द्यायचं, मनोज दादांना मतदान का करायचं आणि का करू नये, हा एक मुद्दा. या मुद्द्यावर तुम्ही थोडासा विचार करणं गरजेचं. एक लक्षात घ्या, 1 2 3 नाही तर तब्बल 35 वर्ष, 35 वर्ष, किती 35 वर्ष, थोडंसं अजून एक 10 वर्ष झाले की आमच्या सगळ्यांचं वय तेवढं होतं. तसं 35 वर्ष ज्यांच्या कुटुंबात ह्या संपूर्ण कराड उत्तरची धुरा होती, सत्ता होती, त्या 35 वर्षाच्या कालावधीमध्ये नेमकं झालं काय आणि केलं काय? ज्या अपेक्षेने तुम्ही सर्वांनी त्या काळात सुद्धा ज्यांना मतदान केलं, निवडून दिलं, आज मला सांगा, मनोज दादांनी त्यांच्या मनोगतामध्ये थोडक्या शब्दात, मोजक्या शब्दात, त्यांची वेळ अभावी विस्तृतपणे ते बोलू शकले, पण मात्र ह्या 35 वर्षाच्या कालावधीमध्ये जर एखादा व्यक्ती जर कुठलंही तुमच्या आशीर्वाद, तुम्ही दिलेल्या आशीर्वादाला जर योग्य पात्र ठरत नसेल तर मग पर्यायाने एकच पर्याय राहतो, ते म्हणजे परिवर्तन. आणि परिवर्तन करण्याकरता, लोकांचे कामं मार्गी लावण्याकरता, लोकांचं हित जोपासण्याकरता, लोकांच्या अडीअडचणी त्यांना सोडवणूक करण्याकरता ह्या संपूर्ण कराड उत्तर मतदारसंघाला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादांनी पुढे नेण्याकरता म्हणून आपल्याला मनोज दादांना निवडून द्यायचे, एवढं या ठिकाणी आवर्जून आपण मला नमूद करायचं.
परिवर्तन हे अटळ. ठिकठिकाणी आता गेले बरेच दिवस त्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मतदारसंघात, मग मकरंद आबांचा वाई मतदारसंघ असेल, वाई खंडाळा असेल, किरणरावांचा सातारा जावळी असेल, कराड उत्तर असेल मनोजदादांचा, त्याचबरोबर दक्षिण हा अतुल बाबांचा असेल, त्याचबरोबर महेश शिंदेचा कोरेगाव मतदारसंघ असेल, त्या प्रत्येक ठिकाणी जात असताना मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद पाहायला मिळतो. हा प्रतिसाद कशा करता? कारण की अनेक वर्षापासून काँग्रेसचा हा त्यावेळेस हा बालेकिल्ला होता. तुम्ही आम्ही आपण सर्वांनी काँग्रेसला ह्या अगोदर मतदान केलं, मग परिवर्तन का घडलं? कारण की अनेक वर्ष म्हणजे स्वातंत्र्यापूर्वी पूर्व जर काळ पाहिला आपण तर अनेक वर्षापासून संपूर्ण घोषणा केल्या गेली, गरिबी हटाव देश बचाव, जय जवान जय किसान, या घोषणा चांगल्या होत्या, अत्यंत उपयुक्त. जबाबदारी तुमची आमची सगळ्यांची की ते मोठे झाले पाहिजे, वयाने नाही, वयाने तर होतातच, पण कर्तृत्वाने त्यांना संधी मिळाली पाहिजे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी मोठी उंची गाठली पाहिजे, तरच ह्या भागाचा सगळ्या खऱ्या अर्थाने त्या संपूर्ण जिल्ह्याचा, त्या देशाचा आणि महाराष्ट्राचा मोठ्या प्रमाणात विकास होणार. मोदींच्या मार्गदर्शनाखाली आपण जर पाहिलं तर बारीक सारीक छोट्या महिलांचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, वयस्कर लोकांचा प्रश्न असेल, स्पोर्ट्सचा प्रश्न असेल, वेगवेगळ्या ठिकाणी संपूर्ण त्याच्यावरती ठोस पावलं उचलले गेले आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आज महाराष्ट्रात युती शासन म्हणजे देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजित दादा असतील, RPI संपूर्ण पदाधिकारी असतील, मित्रपक्ष असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत चांगल्या प्रकारे संपूर्ण शासन चालू आहे. तुमचं हित जोपासणारं हे सरकार आहे. आणि एका बाजूला हे आणि पुसेसावळीला सभा झाली, त्या ठिकाणी महाविकास आघाडी त्यांचे खासदार अमोल कोल्हे, मला कौतुक वाटतं, म्हणजे एक स्वतः करायचं नाही आणि वरनं कुचेष्टा करायची. तिथं म्हणताना जीभ कशी गळून पडली नाही मला माहित नाही, म्हणजे कोणालाही वाईट वाटण्यासारखं नाही असं. तिथं जर मी असतो तर कदाचित खरंच काय केलं असतं मला माहित नाही, पण काय बोलावं माणसाने, तोंड दिलं म्हणून काय पण बरोबर बसायचं.
काय म्हणाले माहिती? महायुतीला मताची लागली आहे कडकी म्हणून आणली योजना बहीण लाडकी. अरे, तुम्ही कधी त्यांचा विचारच केला नाही. जे विचार करतात त्यांची तुम्ही चेष्टा करता आणि त्यामुळं ह्यांच्यात बदल होणार नाही. त्यांचं संपूर्ण जे स्वातंत्र्यानंतरच्या काळापासून काँग्रेस, मग जे असेल त्यांच्याबरोबर जे कोण असेल, पवार साहेब जर हे असेल आणि मग अजून कोण आहे? हा हा उद्धव उद्धव ठाकरे असतील, त्यांनी केलं तरी काय मला सांगा, केलं तरी काय? मला आतापर्यंत सांगितलं की रहिमतपूरला सभा होती, पवार साहेब आले नाही. अरे, कुठला कसं येणार? सांगण्यासारखं काय असतं, विकास कामांच्या बाबतीत बोलण्यासारखं असतं तर आले असते ना. आज प्रत्येक ठिकाणी जात असताना, आज प्रत्येक ठिकाणी जात असताना महायुतीचे जेवढे जेवढे म्हणून उमेदवार आहेत त्या ठिकाणी एवढा चांगला माहोल पाहायला मिळतो. ही गर्दी कशा करतात? ही खऱ्या अर्थाने ह्या महायुतीच्या माध्यमातून जे काही कामं झाले, जे मार्गी लावले गेले, जे काय असतील, पाण्याचा प्रश्न असेल, जे आता मधुदादांनी उल्लेख केला, रस्ते बिस्ते जे जे शैक्षणिकदृष्ट्या हे ते सगळं जे असेल हे झालं म्हणून आज लोकांचा विश्वास बसला. आज एक लक्षात घ्या की 35 वर्ष आपण थांबलो, अजून थांबायचं का? मग काय करायचं आपल्याला? मतदान कोणाला? पण मलाही सांगा, हे जे आता तुम्ही जेवढा मोठ्या जोशाने मला करायचं केलंच पाहिजे, कारण की एक लक्षात घ्या, वेळ आणि समुद्राच्या लाटा तुमच्या आमच्यासाठी कोणासाठी थांबत नसतात. एकदा वेळ निघून गेली की फक्त एकच आपल्या उरशी राहतं, ते म्हणजे पश्चाताप करण्यापलीकडे काही राहत नाही. 5 वर्षाचा कालावधी हा काय थोडा कालावधी नाही, मोठा कालावधी. मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, त्या ठिकाणी शिवेंद्र राजे असतील, मी असेल, आमच्या सगळ्यांचे पहिल्यापासून असणारे सर्व मित्रमंडळी असतील, सर्व ज्येष्ठ लोक असतील, मी एवढंच सांगतो की मनोज दादा, आम्ही मनापासून दोघंही सर्व म्हणजे संपूर्ण बाबांनी शिवेंद्रराजेंनी उल्लेख केल्याप्रमाणे आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही निश्चिंत राहा. याचा अर्थ म्हणजे की काही करू नका अशातला भाग नाही. रात्र वैराचे एक एक मत महत्वाचं आहे, कारण उद्या कोणी काय पसरल. मध्ये कोणतरी सांगितलं की अजून शिवेंद्रराजे ते त्यांनी आले नाही व्यासपीठावरती. एक लक्षात घ्या, जसं मनोज दादा इथं उमेदवार आहेत तसं शिवेंद्र राजे सुद्धा त्यांच्या मतदारसंघातले उमेदवार आहेत. आणि खात्रीपूर्वक सांगतो की जेवढे महायुतीचे या जिल्ह्यातले उमेदवार आहेत ते निश्चितपणे निवडून आल्याच जमा आहे, पण त्यावरती समाधान आपण मानता कामा नये. जास्तीत जास्त मताधिक्याने जेवढं काय होईल तेवढं आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करून आपण सर्वांनी महेश दादांना आणि शिवेंद्र राजेंना या दोघांनाही मोठ्या प्रमाणात आशीर्वाद द्या, निवडून आणा. आणि मला खात्री आहे की आज शिवेंद्रराजेंची नाही म्हणलं तरी ही आता पाचवी टर्म होईल, म्हणजे झालीच आहे म्हणा, पण आज चार टर्म झाल्यानंतर झाले किती 20 वर्ष, 20 वर्ष काम करून सुद्धा आज त्यांना आपल्या जिल्ह्याला एक मोठं पद जर मिळवत असेल तर शिवेंद्र राजेंचे हात बळकट करण्याकरता तुम्हाला मनोज दादांना, महेश शिंदेला, मदन <clears throat> Makarand आबा, त्याचबरोबर अतुल बाबा या सर्वांना आपल्याला निवडून द्यायचंय. कारण तुम्ही म्हणत असाल, विचार करत असाल की ह्या उत्तर कराड मतदारसंघ आहे, मग उदयनराजे असं बाकीच्या मतदारसंघाच्या बाबतीत, कारण की कुठं ना कुठं तरी तुमचे मित्रमंडळी, तुमचे नातेवाईक, तुमचे सर्व आपल्या सगळ्यांचं म्हणजे तुमचं नातं गोतं जाळं मित्रमंडळी हे प्रत्येक संपूर्ण या जिल्ह्यामध्ये विखुरलेले आहेत. त्यांना आवर्जून सांगा, एवढी कळकळीची विनंती या ठिकाणी करतो. आणि वेळ भरपूर झाल्यामुळं मी माझं मनोगत थोडं बंद थांबवतो.